हे पुरी हो, मी काय आणतोय राणे, पाहुणे येऊ राहिले. हा आणि टपकन तिची तयारी कर.
हा. आवरू राहिली ती.
हा मग वय पटक्यान, पाहुणे लगेच येऊ राहिले.
हा. हा ना.
चटई आण बाहेर लगेच. हा पाहुणे आले का चटई बाहेर आण.
चटई आणून. अहो आणते ना.
पटक्यान आवर तिचं, तिचं यार लय जड हात आहे तिचा. हा
ती तयारी करून.
पाहुणे येऊ दे लगेच कुणात चालेल सॉंग घेऊन लगेच वय.
तुम्ही तर दादा, अहो, तुम्ही तर म्हणले ना आण म्हणून.
अरे तिचा आवर वय, येता तांबरून आणायचं. पाहुणे आले का? हा पाहुणे अजून किती लांब आहे काय माहिती. आले वाटतं का त्यांचीच गाडी? हा हा येऊ राहिले, येऊ राहिले. ए पुरी आवरा बरं का आता, पाहुणे आले पा, तयारी करा.
आका जमूनच घे बघा.
हा भाऊ.
काय कुठं घर पाऊल नको लावू बस.
नाही भाऊ, नाही पाहायला लावणार तुला परत.
या राम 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 या.
राम राम.
ए पुरी हो, पुरी राणी, ए राणी चटई आण.
हा ना. आले.
या इकडं हातर हातर इकडं. ये इकडं बसा पाहुणे बसा.
बस.
या का बसा बसा
भूषण भूषण बस इथं.
बसा बसा.
खाली बसू.
ए पुरी वय माहिती आवरलं पाहिजे तिचं तांबोर नाही झाला तिचा मेकअप.
आणते. हा आवरू राहिली ना दादा ती जरा 2 मिनिटं.
हा मग तवर मी त्यांची ना ओळख पाळख करतो आणि ते काय पोहे बी भिजत घाला घाला.
हा बोलून घ्या तुम्ही वा.
हा पोहे घातले का भिजत?
घातले घातले तुम्ही वा. हा.
हा चहा नंतर आणा, लगेच नका आणू.
हा हा.
मी जेव्हा आवाज येईल तेव्हा या. काय चाललंय मग?
काय नाही मजेत.
बरं आहे ना?
बरं तुमचं काय?
लय टाइम लागला हो यायला तुम्ही.
तुमच्या इकडे रस्तेच द्या ना नाही ना.
हा ना? नाही रस्ते आता काय झाले सगळे पावसाने ना पार रस्त्यात खड्डे पडले असं आहे.
हा त्याच्यामुळे जास्त लेट झालं.
हा हा का?
अहो आम्हाला उशीर झालाय, पुरीला बोलून घ्या ना.
हा ते मेकअप करते ना, आवरते ना.
हा.
तुम्ही का कोण आहे यार?
बहीण आहे मोठी.
बहीण आहे का?
हा.
कुठे जाईल बहिणीला?
सायकाड्या
सायकडला. असं असं. मग तुम्हाला आई वडील आहे का?
आहे ना.
मामा
मामा आहे.
मोठा आहे का लहान आहे?
लहान आहे मामा.
आहे ना तुम्हाला?
हा आहे ना.
आहे ना. बरं काय मग पोया असं ना.
फुया आहे. तीन आहे.
किती जण भाऊ आहे तुम्ही?
दोघ आहे.
हा तुम्ही काय करते?
मी सॉफ्टवेअर इंजिनियर.
हा का?
हां.
मग कुठे आहे काम?
इडाचे माळेगावला.
माळेगावला. असं असं. पगार पाणी चांगला आहे ना?
हा हा.
हे प्रिय राणी, राणी आवरले का? मान पटके चल, काही टाइम झाला जायला. पोहे बियायचे नका मागं पडू लगेच, आधी पोर दाखवा जायला. चला ए यार राणी, अगे चला ना. मग टाइम झालाय.
तू हसती तर मला हसवती का? चाल ना.
हळू हळू. काय करू?
इथं बस.
अरे इडे बस, इडे
हे ठेव.
इकडे तोंड करून बस, पुढे सरक ना.
ऐक ना, माझं मेकअप व्यवस्थित झालंय ना?
झालाय ना बाई, झालाय झालाय, छान दिसू राहिली.
बर मी काय म्हणते बाई, मुलगी बघा तुम्हाला काय विचारायचं विचारून घ्या.
ताई विचारून घे ना.
नाही बाबा, तूच विचारून घे, तुलाच लग्न करायचंय.
काय नाव तुझं?
माझं गायत्री.
शिक्षण?
हसती का?
12वी.
बरं. अजून काय विचार?
ती एवढी हसते का बरं?
ते हसमुख आहे, हसमुख. हा हा
असं
हाच तर मोक आहे महापुरीचा, एवढे माणसं कधी पाहिलं नाही ती ना, मग त्याच्यामुळे तिला थोडीशी लाज जाणी वाटत, माणसं पाहिले काय करते असं.
हा. नाही,
दादा लय झाली ती, तू केवढा ती केवढी. हं?
म्हातार
पाय बो मी काय सांगू ताईला सांग.
म्हणतो तिला जाडी ती कुठं मी कुठं.
खरंच ना, लय हसू राहिली ती.
व्यवस्था उडेल ना.
मला काय माहित.
हे बघा मी काय आणतोय, कानात असं कुसबुस बोलू नका, मोकळं बोला.
मोकळं बोलू.
माय पोर तुम्हाला तब्येतीने अशी वाटायची ना, ती फक्त भात खाती, त्या भातामुळे अशी झाली.
हा बात कर. बर
तिला पोळी माहिती नाही अजून, तिला नुसतं खिचडी भात आहे का, खिचडी भात आणि सफेद भातच खाती.
बर ती माणसं आहे ती. बर
आता काय सांगा तुम्हाला, असंच माहिती अजून कधी माणसात गेलीच नाही ना
मग ते हसायचा काय डायलॉग आहे? असं आहे.
तुम्हाला म्हणले ना हसमुख आहे.
असं हसत. ही पोर पाय मावाली दुसरी पाहिली कशी, म्हणजे असं.
हा.
दुसरी तर लय भारी रे.
ती टाकाटाक वाटत ती मला.
अहो ते काय आता सगळे सारखे झालं माहिती का, त्या बरं माणसात पाणी पित पाहिजे ना.
ये पाणी किती काम जमत आहे.
ऐ, मी शेती बीती काही करत नाही, मी काय वावरातले काम बिम काही करणार नाही.
अशी काय बोलती?
मग मी काय करू शकते?
नाही नाही माही पोर आहे ना भाऊ बरं का, अजून वावरात गेलीच नाही.
हा मग
21 वय चालू आहे महापुरीचा, पण अजून वावरातलं काही माहिती नाही. हां
मग आमच्याकडे तर शेती करावं लागेल
काय बो
आता तुम्ही कामाला आहे ना, आज काय करत्या मग?
तिला. मी कामाला आहे पण घरी आता कुठं
सगळ्यांनी यायची पोर लगेच, तुम्ही जिकडे कामाला आहे तिकडे.
घर ते काम 20 किलोमीटरचं अंतर आहे ना.
नाही भाऊ, मग घराच्या घरात करेल, पण वावरात नाही जाणं पोर.
हा
तिला आम्ही लय लाडाने वाढवलंय, ती नाही
हा
अहो पण लाडाने वाढवलंय, शेती काम करणं योग्य राहील ना मामती.
करत ते काम.
एक तर तेवढीच पोरगी आहे मावाली.
मी काय शेती बीती करणार नाही. एवढं सर्व्हिस वाले ना तुम्ही, तुमच्याकडे काय नोकर माणसं नाही व्हय?
माझी मम्मी अजून एवढी शेती काम करते तर.
हा मग ठीक आहे, मग मी बघायला जाईल त्यांच्या बरोबर आणि लोक ठेवून देईल कामाला. बरोबर आहे का नाही?
काहीच बरोबर नाही. गप तू असं काय बोलती?
बरं बा, पोर काय शेती करा नाही जमत आहे का तुमचा विषय? हा हा
हो आता आम्ही जरा डिसिजन घेऊ मग तुम्हाला सांगू.
हा डिसिजन घ्या ना का तुम्ही, मग नंतर आम्हाला कळवशाल.
हा हो.
तुला पास आहे का पोरगा?
हा
पोर पास आहे का?
चांगलं आहे तसं, पण त्याला म्हणा शेती काम बिम नाही करणार मी.
नाही मी ते बोललोय, तू घाबरू नको. मग तू विचार ना, तुला काय विचारायचं ते, तुला परवाना देतो, विचार ना तू काय.
हा खरंच का?
हा मग विचार विचार.
हे बघ, स्वयंपाक करता येतो?
हा मग वा वा
माल नाही
हा पाणी भरता येतं?
माल नाही येत.
गप्पा आहे पुरी.
हे असा कुठला प्रश्न राहतो का?
मग तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
काय बा, ती काय विचारते तुला?
भांडे धुता येते?
हे काय विचार राहिली?
बरोबर, मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही.
ती नांदायला येणार आहे का मी नांदायला जाणार आहे?
अहो शेवटी माझं तिला विचारणं काम आहे तुमचं.
ती उद्या म्हणा लादी पूस भांडे घास आणि ही फिरन.
मग शेवटी बायको बायको झाल्यावर काही करावं लागत आहे.
हा असं थोडी असतं म्हणजे मला नवऱ्याने बायकोला थोडीफार तर मदत करायला पाहिजे ना.
मग
जर मी तुमच्याकडे नांदायला येणार आहे तर मग तुम्हाला मी मदत नाही करणार का घरामध्ये?
मग हिला माझ्या संग कामावर पाठवा, ही मला तिथं मदत करीन.
मग मी माझा बाप्पा तर म्हंटला की तुम्ही जिथं कामाला जाता तिथं माझ्या पोरीला घेऊन जा. तुम्ही ते कुठे काय बोलले तिथं?
हा
आज कुठं राहतं गाव?
अहो तुम्हाला काम करू शकतो कंपनीचं ना, तर माई पोर बाहेर हिंडल.
हा मी बाहेर फिरेल कंपनीच्या, मी कंपनीच्या बाहेरचे गेट, एंट्री एरिया वगैरे सगळं बघेल.
मग हा
लोक नाव ठेवतील ना मला.
त्यांना काय करायचंय? मी त्यांच्या घरी
काय काय एक मिनिट थांब दादा, काय तुम्ही तोंड चालून दिलं त्या पोरीचं? ती काय काय प्रश्न करू राहिली?
काय मग विचार जरा बरोबर आहे ना, तिला आयुष्य काढायचं त्याच्या हाताखाली.
अशाने जमणार आहे का मोडणार आहे? हा
म्हणजे मोठ्याचं काय समज आहे?
ही पाय ही किती संस्कारी वाटू राहिली,
तिने असंच केलं भाऊ, आता काय सांगायला गेलं तर पांगत हाय ते बरं आहे.
पण तिच्यापेक्षा सुशिक्षित वाटते मला ती.
हा हा काही नाही भाऊ, मला माहिती.
ए दिसत नाही तिचं लग्न व्हायले, तिला नाही पाहायला आलंय, तुम्हाला पाहायला यायले.
काय हो
पाहिलं कशी बोलत,
बरं झालं का तुमचं?
ते
तुम्ही असं करा, तुम्ही
कशी बोलत पाहिलं.
नाही नाही नाही,
ना 2 मिनिटं आहे ना साईडला जा.
<laughs> मग असं बोलू का? तुम्ही मला बघायला आलेले, तिला नाही. तुम्ही माझ्याशी बोला ना, तिच्याशी कशाला बोला?
एक मिनिट, तुम्ही ना बाप लेक मोडायच्याच माग आहे.
मला तर की फॅमिली फ्यूज उडेल वाटत.
खतरनाक दिसती भाऊ फॅमिली.
काय
ए पुरी, अगं पाणी राहू दे ना.
डबल पिली पाणी.
ऐला का तुका
अहो आम्हाला पाणी नाही, आम्ही आलोय तसं.
धरणं पे ना मग, एवढ्याच काय करायचंय?
हे पाणी का? अहो काय असं राहत, असं राहत.
बरं आणता लय पुरी, तांबूर आण परत एकदा. ऐला तुला कळत नाही का पुरी?
हा
मला ताण लागली होती ना दादा.
ताण लागली, थांबायचं 5-10 मिनिटं.
बघून घ्या, मी तुला दाखवते बरोबर. तुम्ही बाप लेकांनी ना नाश करून टाक.
बरं बरं मी काय आणतो, तुम्ही दोघं साईडला जाते का?
हा
दोन दोन शब्द बोलून या, पसंती करा दोघांची.
डबल फ्यूज डायरेक्ट.
त्याला विचारा.
येस का नो? येते का जाऊन?
हा हा ये जाऊ.
तिकडे मारणार नाही ना ही नेऊन.
कसं काय मारी वा,
मग
जाय
बोलून या.
नको
जाऊन ये.
नाही
तुम्हाला सांगता.
हा
आम्ही काय तूच आहे.
तुम्ही याच्या सगळं
पुरीला मावशी आहे, सगळं आहे, काय घाबरू नका.
नाही ना, लग्न जर झालं ना घाबरतो काय? मी काय मार राहिले का तुला?
ए अगं गप ना.
मारलं मग
हो पण मला एक सांगा, मी बोलायला जाणार आहे तर मग आता हिला कशाला घेऊन जायचं जर मला लग्न करायचंय तर?
बर शांत बसते का तू आता?
ती डायरेक्ट धावून येते.
हो बाई, मी काय म्हणतोय, पुरीला मावशी आहे, सगळं आहे, काय टेन्शन नाही. हा, तुमच्या भावाला काही त्रास होणार नाही, काही नाही, बस.
अहो पोर पाहूनच माझा भाऊ एवढा घाबरलाय.
नाही नाही, काही नाही, काही नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. माई पोर इतकी समजदार आहे, फक्त लग्न वाहू द्या. जर नाही तुमच्या भावाला व्यवस्थित जीव लावला मग काय ना.
अहो आता ताप आला मला, धावली ती.
नाही नाही
हा का पोर काय मला ध्यानावर नाही दिसत, आपण यांना उद्या सांगू.
हा ना, पोर लईच हे फ्यूज उडेल दिसत आहे ना.
ती डायरेक्ट धावून येते.
चला आपण 4 दिवसांनी सांगू त्यांना.
बर काय म्हणता?
तर आम्ही येऊ का आता?
बर चला, काय म्हणता?
उद्या
पाणी पी ना,
पोहे घेतले असेल ना?
थांबा ना, उद्या तुम्हाला फोन करून सांगतो आम्ही काय आहे ते.
हा
हा
सामी पक्क समजू का?
चालेल
तुम्ही जरा 2 मिनिटं थांबा ना, मी तुम्हाला सांगतो उद्या फोन करून तुम्हाला कळवतो काय आहे ते.
ते
चालेल चालेल चालेल, काय प्रॉब्लेम.
हा
हो हो
हाय.
पाणी पी ना आता पाणी.
पोहे खाऊन जाऊ ना.
हो पाहुणे, मी काय आणतो?
बोला ना.
अहो पोहे चहा पाणी घेऊन जा ना आता.
नका नका, आज उपास आहे मला,
खाऊ ना पोहे खाऊ ना.
हा
आम्ही ना लय घाईत आहे आता, पुन्हा पुढच्या टायमाला आलो का मग येतो.
उपास आहे मला, उपास आहे मला, टाइम झालाय.
बरं बरं चला मग.
हा
हा हा
हे पुरे पोहे ना आपल्याला गरम करा आता.
घेऊन जायचे
संध्याकाळी
हा
लगेच.
तुम्ही परत कधी निरोप देताल आम्हाला सांगा ना.
अरे उद्याला देणार आहे पुरी हो. तुम्हाला काय काय झाली?
तुम्ही फोन करा, मी तुम्हाला सांगत.
मी फोन
तुम्हाला काय काय झाली एवढी?
तुम्ही फोन करा, तिला नका करायला लावू.
हा मला फोन येईल ना, तुम्हाला काय करायचं?
हा?
एक मिनिट थांबा तुम्ही.
ए, तुम्हाला पाहायला येले, माझ्या बहिणीला नाही.
तो पेक्षा तू कडक.
तुम्ही मागं वाचा का ते?
हा हा.
चला निघा मग. हो चला ना, टाइम झाला कसं. हा त्याला जाऊ द्या रे पाहुण्याला आता, का आपल्या आपल्याच वटवट चालू करायची. हे बाय आता पाहुणे गेले. हे पाहुणे किती होते माहिती ना? 35वे, बरोबर आहे ना? आणि तो इतका वैताग दिला तो आता मला, आता मी याच्या पुढे संबंध सुद्धा नाही आणणार. आणि तू आता एखाद्या मागे निघून गेली ना तरी मला डोळ्याला सुद्धा पाणी येणार नाही. हा तुला एक सांगतो, चल नाही घरामध्ये, नाही घरात
अहो तिला तोंड यायचं कारण तुम्हीच आहे.
तू नको चहा पारा चुको.
काय
काय काय स्वांग डोंग करते माणसामध्ये, येडपण घेते. हा
येडपण मी घेतलं का तुम्ही घेतलं?
अरे वय चाळीचं झालं, तुला काय वाटू दे जीवाला. चल निघ वय माझे.
40 नाही मी. काय?
ए का उदय.